सोबत आहे राहुल पानसरे, ज्यांनी आता या हंगामामध्ये मिरची लागवड केलेली आहे. त्यांचे आपण अनुभव ऐकूया या ठिकाणी. त्यांनी कशा प्रकारे लागवड केली, का किती खर्च आला, अ, कोणती व्हरायटी लागवड केली आणि बाजारभाव वगैरे कसा आहे एकंदरीत त्या संदर्भात आपण माहिती घेऊया. तर अ, आपण अ, आता तुम्ही जी व्हरायटी केलेली होती कुठली व्हरायटी होती?
ही व्हरायटी तलवार कंपनी आणि काही शार्पन.
तलवार आणि शार्पन.
हां, दोन.
तर अ, किती क्षेत्रावर ला मिरची केली?
हे चाळीस गुंठे म्हणजे एक एकर आहे आणि दहा गुंठे याच्यात शार्पन आणि तीस गुंठे तलवार.
एक एकर. तलवार कंपनीची. तर अ, आता लागवड करून किती दिवस झाले?
लागवड पंधरा जूनची लागवड आहे.
हं.
दोन सव्वा दोन महिने झाले.
आता ही अ, तुम्हाला ही मिरची लागवडी संदर्भात अ, माहिती कुठून भेटली?
मिरची लागवड संदर्भात माहिती आम्हाला कृषी विभागाकडून माहिती भेटली. त्यानंतर मल्चिंग वगैरे, बेड वगैरे आणि मल्चिंग टाकल्यानंतर चार एक दिवसांनी लावले. पंधरा जूनची आहे लागवड.
ते रोपं
आणि रोप हे नर्सरीमधून आणलं आहे उगाव.
उगावच्या नर्सरीतून रोप आणलेले. आणि किती दिवस झाले लागवड करून?
दोन महिने होऊन गेले.
दोन महिने. पहिला तोडा किती दिवसापूर्वी झाला?
पहिला तोडा पन्नास ते बावन्न दिवसामध्ये झाला.
अ, पहिल्या तोड्याला ते टोटल चाळीस गुंठे का तोडा केला होता?
हा, टोटल चाळीस गुंठे.
ते पहिला तोडा किती दिवसानंतर झाला?
पहिला तोडा पन्नास ते बावन्न दिवसानंतर झाला.
अ, पूर्ण चाळीस गुंठ्याचा तोडा केला होता का पहिला?
हो, चाळीस गुंठे.
अ, किती चाळीस गुंठ्यात पहिला तोडा किती किलोचा झाला?
पहिला तोडा साडेनऊ क्विंटलचा झाला. नऊ क्विंटल पंचावन्न किलो.
साडेनऊ क्विंटल. त्यावेळी काय भाव होता?
पहिल्या तोड्याला तर भाव चांगले होते, साठ पासष्ट रुपये गेलता पहिला तोडा. पण आता दुसऱ्या तोड्याला थोडे भाव रेट कमी झाले, पस्तीस ते चाळीसचे रेट आहे आता.
हो.
पण दुसऱ्या तोड्या तोड्याला साधारण एकोणावीस ते वीस क्विंटल निघणार शक्यतो.
ओके. आणि हे जे मजूर आता म- मिरची गोळा करण्यासाठी आहेत, हे अ, कशा प्रकारे म- काय भाव काय असतो, रोजानी आहे का किलोवर
नाही, मजूर प्रति सात रुपये किलोप्रमाणे तोडतात.
तोडतात? आणि त्यानंतर अ, तुमची मग अ, प्रक्रिया
तोडून देतात आपल्याला. त्यानंतर निसाई वगैरे करून तेरा किलोची पॅकिंग करावं लागते आणि खानगाव मार्केट किंवा मग लासलगाव असं नंतर मार्केटला.
मार्केटला स्वतः घेऊन जाता की व्यापारी येतो?
हो, स्वतः घेऊन जातो आणि व्यापारी पण येतो. रेट चांगले असले बाजारात तर व्यापारी आता, नाहीतर आपल्याला न्यावं लागतं.
आता तुम्हाला भाजीपाला म, करण्याचं किती वर्ष आहे तुमचे?
भाजीपाला तर सध्या पहिलंच वर्ष आहे मिरची लागवड करण्याचं, पण मग चाललंय सध्या.
हं. तुम्हाला यातून आता म, जे ते लागवड खर्च आणि तोडा वगैरे पाहता तुम्हाला कसं वा- वाटतं, परवडेल का मिरचीला?
नाही, मिरचीचं साहेब चाळीस ते पन्नासचे रे रेट जर भेटले तर मिरची परवडतेच, परंतु रोग वगैरे भरपूर आहे मिरचीला. स्प्रे वगैरे चार पाच दिवसाला मारावंच लागतं.
ओके. त्यातून सगळं स्प्रे वगैरे आणि खर्च वगैरे सगळं धरून एकंदरीत भाव जर चांगला राहिला तर परवडते.
हो, परवडते ना मिरची परवडते.
ओके,
इतर पिकापेक्षा सध्या तर परवडते या या कंडिशन.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अ, समाधान पानसरे. आम्ही दोन एकर मिरची केलेली आहे. तर पहिला तोडा बारा क्विंटलचा निघाला आणि दुसरा जवळपास वीस बावीस क्विंटल निघाल. सध्या रेट चालू आहे आता तीस पस्तीस रुपये रेट चालू आहे.
पहिल्या तोड्याला काय भाव भेटला तुम्हाला?
पहिल्या तोड्याला साठ रुपये भेटला, आता दुसऱ्या तोड्याला पस्तीस चाळीस रुपये रेट चालू आहे.
आणि अ, फवारण्या वगैरेला कसे अ, केले?
फवारण्याचं शेड्यूल पाहता सगळं बायोलॉजिकल वापरावं लागतं, कारण ही खाण्याची वस्तू आहे ना, त्याच्यामुळं बायो केमिकल न वापरता बायोलॉजिकल आम्ही जास्त भर पडला याच्यावर.
सेंद्रिय.
सेंद्रिय.
आता हे तुम्हाला म, लागवडी संदर्भात आणि फवारणी संदर्भात माहिती कुठून मिळाली?
आम्हाला एक कृषी खात्याकडनं आमचे कृषी सहाय्यक म्हणून आहे अं, धनंजय सोनवणे, त्यांच्याकडनं आम्हाला पूर्णपणे माहिती भेटली. शेड्यूल दिलं त्यांनी, कशा कशा पद्धतीने फवारणी करायची, कशा पद्धतीने लागवड करायची, त्या अनुषंगाने आम्ही त्यांचं फॉलोअप घेऊन असं पीक बनवतो.
अ, फवारण्यामध्ये तुम्ही कुठले कुठले घटक वापरले?
फवारण्यामध्ये शक्यतो आम्ही बायोलॉजिकलच वापरले, म्हणजे सेंद्रिय जास्त. त्याचं कारण असं की आपलं ट्रायकोडर्मा झालं न, हे बा बुरशीनाशक जे आहेत ना, कीटकनाशक सोडियम या वगैरे ते वापरलेले आहे, जेणेकरून अं, त्रास नको व्हायला असं.
हं.